CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Buldana जिल्ह्यातील आदिवासी संग्रामपूर तालुक्याला लागूनच मध्य प्रदेशची हद्द आहे. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांनी सायंकाळी 6 वाजता नंतर गस्त घातली असता पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार छापा टाकला असता पोलिसांना 3 स्विफ्ट डिझायर कारमधून 5 पिस्टल, 16 जिवंत काडतूस असा एकूण 7,33,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आदिवासी भागातून शस्त्रसाठा जप्त करण्याची ही तिसरी वेळ असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.